आपण पाहत आहात R J twenty four news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक विकास विभागाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य उर्दू साहित्य अकादमीनं कार्यक्रमाचे आयोजन. महाराष्ट्र राज्य उर्दू साहित्य अकादमीच्या स्थापनेला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने अल्पसंख्याक व औकाफ विभागाच्या वतीनं बहारे उर्दू या तीन दिवसांच्या, अर्थात सहा ते आठ ऑक्टोबर या भव्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या सुवर्ण महोत्सवी सोहळ्याचे उद्घाटन अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, आयुक्त अल्पसंख्याक आयुक्तालय प्रतिभा इंगळे, माजी मंत्री नवाब मलिक, ज्येष्ठ साहित्यिक व लेखक जावेद अख्तर, सिने अभिनेता शेखर सुमन, आमदार सना मलिक शेख, आमदार इद्रिसभाई नायकावडी, माजी मंत्री अनिस अहमद, माजी आमदार जिशान सिद्दीकी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या भव्य सोहळ्यास उपस्थित राहून कार्यक्रमातील विविध कलाविष्कारांचा आनंद घेतला. उर्दू साहित्य, संस्कृती, कला आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. देशभरातील प्रसिद्ध शायर, कवी आणि कलाकार जावेद अख्तर, अली असगर, अभिनेता शेखर सुमन यांनी आपल्या मनमोहक सादरीकरणांद्वारे वातावरण भारावून टाकले. उर्दू कव्वाली, गझल आणि सुरेल गीतांनी रसिक प्रेक्षकांना अक्षरशः मंत्रमुग्ध केले. उर्दू भाषेतील काव्यसंगीत, नाट्यप्रयोग, साहित्य प्रदर्शन आणि उर्दू साहित्यिकांच्या गौरव सोहळ्यामुळे हा कार्यक्रम अत्यंत समृद्ध आणि प्रेरणादायी ठरला. यावेळी आमदार सना मलिक शेख, आमदार इद्रिस नायकावडी, माजी आमदार जिशान सिद्दीकी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक विभागाचे निरीक्षक व ठाणे जिल्हाध्यक्ष नजीबभाई मुल्ला, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझी, प्रदेश सरचिटणीस सूरज चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस ताहिर बेग मिर्झा, प्रदेश चिटणीस हसीन अख्तर, धुळे जिल्हा अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष नाझीम शेख, नंदुरबार जिल्हा अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष सलाउद्दीन हाशमी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
राखेल. भाषा म्हणून, साहित्य म्हणून, संस्कृती म्हणून आपल्या सर्वांच्या सहकार्याने, समाजाच्या अपेक्षेने आणि या ठिकाणी आपल्या सर्वांच्या इच्छेने हे साध्य होईल अशी मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. एवढंच नव्हे तर आताच नवाब भाईने या उर्दू अकॅडमीच्या संदर्भामध्ये जी कमिटी अस्तित्वात नाही या संदर्भातली खंत व्यक्त केली आहे. मी त्यांना आश्वासित करू इच्छितो की जर जावेद अख्तर साहेब जर या ठिकाणी कमिटीचे अध्यक्ष म्हणून स्वीकारायला तयार असतील तर त्यांना मी या ठिकाणी आजच अध्यक्ष म्हणून घोषित करतो आणि उत्तर कमिटी जे काही साहित्यिक असतील त्यांच्यामधूनच निवडले जातील. कुठलाही राजकीय माणूस त्या ठिकाणी निवडला जाणार नाही याचं मी आपल्याला
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो एक आठ चार नऊ सात नऊ सात नऊ सहा एक. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.